अपंग दिनीच अपंगांचा अपमान. पळशी बुद्रुक कन्नड तालुका जागतिक अपंग दिनीच एका अपंग नागरिकाचा अपमान झाल्याची धक्कादायक घटना पळशी बुद्रुक इथं उघडकीस आली आहे. ग्रामसेवक SS Gosavi यांनी अपंग नागरिकाला अरेरावीची वागणूक केल्याचा आरोप ग्रामस्थांकडून होतो आहे. कन्नड प्रतिनिधी अस्लम शेख. अपंग नागरिक प्रवेश शेख यांनी सांगितलंय की अपंग दिनानिमित्त काही लाभ मिळणार का याचा त्यांनी फोनवरून ग्रामसेवकांना विचारलं. सुरुवातीला उडवाउडवीची उत्तरं मिळाली आणि नंतर 4 वाजता कार्यक्रम आहे असं सांगण्यात आलं. परंतु प्रवेश शेख हे ठरलेल्या वेळेत ग्रामपंचायत कार्यालयात पोहोचले असता तिथं कोणताही कार्यक्रमच सुरू नव्हता. उलट अपंग नसलेल्या लोकांना भेटवस्तू वाटल्या गेल्या असा गंभीर आरोप आहे. सर्वात धक्कादायक म्हणजे प्रवेश शेख यांना तू कशाचा अपंग आहेस असा अपमानास्पद प्रश्न विचारण्यात आला. जरी त्यांच्याकडे शासनमान्य अपंग प्रमाणपत्र असलं तरीही. या घटनेनंतर ग्रामसेवकांना जाब विचारल्यावर त्यांनी जे करायचंय ते कर असा धमकीवजा प्रतिसाद दिल्याचं पीडितांचं म्हणणं आहे. गावात या प्रकाराविरोधात प्रचंड संताप उसळला असून ग्रामस्थांनी दोषी ग्रामसेवकावर तत्काळ कारवाईची मागणी केली आहे. पीडित शेख यांनी ग्रामविकास अधिकाऱ्यांकडे तक्रार देण्याचा निर्णय घेतलाय आणि न्याय मिळावा अशी त्यांनी प्रशासनाकडे मागणी केली आहे.
अपंग असताना सुद्धा माझ्यापाशी सर्टिफिकेट सुद्धा आहे, तरी आम्हाला कोणत्याच गोष्टीचा लाभ दिला नाही आणि आम्हाला हाकलून दिलं. मी त्यांना विचारणा केली का साहेब मी अपंग नाही का, तर त्यांनी मला सांगितलं का तू कसला अपंग आहे, तुला तुझ्याकडून काय होतं ते करून घे. मी हा विषय बाब ग्रामविकास अधिकारी साहेब यांना सुद्धा कळवली फोनच्या माध्यमातून. त्या साहेबांनी मला न्याय द्यायचा सांगितलेले आहे. तसा अर्ज मी सोमवारी देणार आहे साहेबांना. पण असं अपंगासोबत खेळणं हे किती चुकीचं आहे आणि ते बी अपंगा दिनानिमित्त आणि अपंगाच्या दिवशी असं करणं हे किती चुकीचं आहे, कुठेतरी मला न्याय द्यावा.
असाच अन्याय जर अपंगावर होत असेल तर सर्वसामान्य लोकांचं काय होणार? ही मोठी शोकांतिका या गावासाठी उभी राहू शकते. यामुळं मी त्यांना हात जोडून विनंती करतो की अपंगासोबत जर तुम्ही असं वागत असाल तर सर्वसामान्य लोकांचं काय भवितव्य तुम्ही उभं करणार आहात?
जेवढे काही पत्रकार लोकांनी त्या पेपरमध्ये बातमी दिली, पण त्यांनी खरोखर या अपंग लोकांना त्याचा लाभ भेटला का त्याची चौकशी करण्यात यावी आणि ते चौकशी करून त्यांच्यापाशी खरोखर सर्टिफिकेट आहेत का, त्या लोकांना त्याचा लाभ मिळाला का, या चौकशा करून माझं पण त्यांनी या पेपरमध्ये बातम्या लावाव्या असं मी सर्व पत्रकार लोकांना विनंती करतो. धन्यवाद.
धन्यवाद. करतो.
6 डिसेंबर भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त दोंडाईचा इथं आयोजित पूजन व ब्लँकेट वितरण कार्यक्रमाची विशेष बातमी घेऊन आलो आहोत. सहसंपादक प्रभाकर अडगाळे, धुळे. धुळे जिल्ह्यातील दोंडाईचा शहरात आज सकाळी 10 वाजता बाबासाहेब आंबेडकर चौकात महापरिनिर्वाण दिनानिमित्त अभिवादन व सामाजिक उपक्रम पार पडला. कार्यक्रमाची सुरुवात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्याला फुलहार अर्पण करून मानवंदना देऊन झाली. यावेळी धुळे विभागीय सहसंपादक प्रभाकर अडगाळे यांच्या उपस्थितीत मान्यवरांनी बाबासाहेबांना अभिवादन केले. या कार्यक्रमाला सरकार साहेब रावल, बापूसाहेब देशमुख, प्रवीण भाऊ महाजन, कृष्णाभाऊ नगराळे, पोलीस निरीक्षक दिनेश सोनवणे, पत्रकार प्रभाकर अडगाळे, ॲडव्होकेट पंकज पाटोळे, नगरसेवक भूपेंद्र धनगर तसेच दोंडाईचा येथील सर्व नवनिर्वाचित नगरसेवक आणि भीमसैनिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. महापुरुषांच्या कार्यापासून प्रेरणा घेत समाजातील गरजूंना मदत करण्याच्या उद्देशानं सरकार साहेब रावल यांच्या हस्ते गरीब महिलांना उबदार ब्लँकेटचं वाटप करण्यात आलं आहे.
फोटो काढला, फोटो हे बघ, दे का, हे बघ, दे का. हे बघ. दे ना, दे ना, घ्या दे ना, दे ना, निघा पटापट, निघा निघा पटापट, आता जाऊ नाही.
वाढत्या थंडीच्या दिवसात या उपक्रमाचे उपस्थितांनी स्वागत केले. बुलढाणा इथं विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 69व्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त विविध सामाजिक उपक्रमांनी अभिवादन करण्यात येत आहे. बुलढाणा प्रतिनिधी सय्यद इरफान. सार्वजनिक उत्सव समितीच्या वतीनं रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आले असून मोठ्या संख्येनं नागरिकांनी सहभाग नोंदवला आहे. याप्रसंगी शिवसेना आमदार संजय गायकवाड यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले. यावेळी माध्यमांशी बोलताना त्यांनी मंगलप्रभात लोढा यांच्या वक्तव्यावर जोरदार प्रतिउत्तर दिलं आहे. आमदार गायकवाड म्हणाले, बाळासाहेब ठाकरे यांच्या विचारांवर आमचा पक्ष चालतो. एकनाथ शिंदे साहेब म्हणतील ते धोरण आणि ते तोरण. आमचा पक्ष कोणाशी मांदिलिकी करत नाही. महायुतीमध्ये जरी असलो तरी विचार मात्र आमच्या पक्षाचेच आहेत. संजय गायकवाड, शिवसेना आमदार बुलढाणा. दीपक मोरे, सचिव सार्वजनिक उत्सव समिती बुलढाणा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मृती दिनानिमित्त रक्तदान उपक्रमातून सामाजिक बांधिलकीचं दर्शन घडत असून बुलढाणा शहरात सर्वत्र श्रद्धांजलीचं वातावरण पाहायला मिळत आहे.
हो, आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 69वा महापरिनिर्वाण दिन साजरा केला जातो, काय सांगाल?
संपूर्ण भारताला अंधाराच्या काळोखामध्ये डुबवणारा हा दिवस आहे. ज्या महामानवांनी संपूर्ण लाखो कोटी जनतेला न्याय देण्याची भूमिका घेतली, आजही त्यांच्या नावाने त्यांना न्याय मिळतोय. त्यांचं महानिर्वाण आजपासून 69 वर्षापूर्वी या दिवशी झालं होतं आणि म्हणून त्यांना आदरांजली अर्पण करण्याकरता महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये, जगामध्ये प्रत्येक ठिकाणी रक्तदान करून त्यांना अभिवादन भीमसैनिक करत आहेत, बाबासाहेबांचे अनुयायी करत आहे आणि त्यांच्यावरची असलेलं प्रेम, श्रद्धा हे या माध्यमातून व्यक्त होत आहे.